नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला साऊथ पॅटर्न आहे, साऊथ पॅटर्नवरचे ब्लाऊज शिवायचे आहे. चला तर आपण त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि deep neck, boat neck plus deep neck बनवलेला आहे मी. तर चला आपण त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. तर आपण खूप सुंदर असे पॅटर्न आहे, त्यासाठी अस्तर घेतलेले आहे. मला कस्टमरने 2 ब्लाऊज पीस दिले होते, कारण लाँग स्लीव्ज आहेत. स्लीवची डिझाईन मी अपलोड करणारच आहे. आपण त्याची बॅक साईड पाहूयात. प्रिन्स कट ब्लाऊज आहे, त्याची मापे पण मी स्क्रीनवर दिलेली आहेत. तर त्या मापानुसार आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचे आहे. हे उंची प्लस 1 इंच घ्यायचे. तुमची जेवढी उंची असेल त्या उंचीमध्ये 1 इंच शिलाई मार्जिनसाठी वाढवायचे आहे. वरच्या साईडला एक रेष ओढून घेतली. आता आपल्याला शोल्डर आणि मोंढ्याचे माप शोल्डर आणि गळारुंदीचे माप टाकायचे आहे. गळारुंदी 3.5 इंच घेतलेली आहे आणि शोल्डर जे आहे ते 6.5 इंच घेतलेले आहे. मोंढा पण 6.5 इंचाचाच घेतलेला आहे. 6 इंच झाला होता, मी 6.5 इंच घेतला. आता छातीचे माप घ्यायचे. छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर जो आर्महोलचा आकार टाकाय, वरच्या साईडला मी उतार देण्यासाठी अर्धा इंचची एक निशाणी करून घेतली आणि त्याचा मध्य काढून घेतला आणि 1.5 इंचावर एक निशाणी करून हे पहा, जो फ्रेंच कर्व आहे त्याच्या मदतीने आपण असा गोलाकारही देऊ शकता किंवा तुमच्या हातानेही तुम्ही देऊ शकता. 1.5 इंच आलेले आहे. आता आपण गळा रुंदी जी घेतलेली आहे ती गळा रुंदी घेऊन आपण 3.5 इंचावर एक निशाणी केली आणि गोल चौकोन बॉक्स आखून घेतलेला आहे. त्याला मी ही डिझाईन जी आहे फक्त तुम्हाला समजण्यासाठी मी आखून दाखवलेली आहे. बाकी आपल्याला गळा तर वेगळाच करायचा आहे, पण आपल्याला हे फक्त तुमच्या जी गळा रुंदी घेतलेली आहे ती समजण्यासाठी मी चौकोन बॉक्स असून गळ्याला गोल गोल आकार देऊन घेतलेला आहे. पहा, आता त्यासाठी छाती फिटिंगचे माप प्लस टक्सचे एक टक्ससाठी 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन असे घेऊन पूर्ण पॉईंट आखून घेतले. आता हे जसे आखले आहे तसे कट करून घेऊया. फक्त गळा रुंदी जी आहे ते मी कट करणार नाही आहे. आता टक्स कसा घ्यायचा, तर पहा, टक्स घेताना जो शोल्डरचा मध्य आहे तो शोल्डरचा मध्य घ्यायचा आणि तुम्हाला उंचीनुसार तुम्ही टक्स कमी जास्त करू शकता. आणि 1 इंच जी निशाणी केलेली आहे त्याचा मध्य घेऊन असं जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे आखून घ्यायचे. हा भागमधला जो आहे तो आपला स्टिचमध्ये जाणार आहे. मी जसे आखले आहे तसे कट करून घेतले. आता आपण जे मेन फॅब्रिक पण कट करून घेणार आहोत.
जे अस्तर होते ते अस्तर मेन फॅब्रिकवर ठेवून मी पूर्ण कट करून घेतले. चला तर आपण त्याची डिझाईन कशी बनवायची ते पाहूयात. मला हे अर्जंट ब्लाऊज द्यायचे होते, त्यामुळे मी पहा जो फॅब्रिक ग्लू असतो किंवा फेविकॉल असतो त्या पद्धतीने त्या ह्याच्याने मी हे अस्तर आणि मेन फॅब्रिक चिटकून घेतलेले आहे. मी याचा व्हिडिओही अपलोड केलेला आहे कसे चिटकवायचे ते, तर त्यासाठी तुम्हाला मी खाली लिंक देते, त्या लिंकवरून तुम्ही पाहू शकता, पाहिलं नसेल तर व्हिडिओ. पहा मी पूर्ण एक्स्ट्राचे कापड कट करून घेतलेले आहे. आता आपण डिझाईन कशी टाकायची ते पाहूयात. डिझाईन कट करण्यासाठी मी वरच्या साईडला गळ्याची रुंदी 3.5 इंच घेतली, खालच्याही साईडला 3.5 इंच आहे. पूर्ण एक रेष मारून घेतली. आपल्याला पाठीची पट्टी ठेवायची आहे 4.5 इंचाची, त्यानुसार एक रेष ओढली. आता गळ्याचा आकार टाकून घेऊया. Deep neck plus boat neck आहे, तो खूप सुंदर आपला अंगात घातल्यावर खूप सुंदर दिसतो, डिझाईनही खूप सुंदर आहे. पूर्ण गळ्याचा आकार टाकून घेतला. तुम्ही आवडीनुसारही गळा आकार डिझाईन बनवू शकता. जसे आखले आहे तसे आता पूर्ण दुसऱ्या साईडला छापून घेऊया. हे पहा मी दुसऱ्या साईडला मी पूर्ण छापून घेतले. थोडे थोडे अंदाज दिसत आहे तर त्यानुसार मी आखून घेतले. आखून घेऊन मी ह्याच रेषेवर जे आपण रेष आखून घेतलेली आहे डिझाईन, त्या रेषेवर मी पूर्ण टिप मारून घेणार आहे. आणि पहा छोटे काट आहेत, छोट्या काटापासून आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. पहा मी पूर्ण टिपा मारून पूर्ण जी डिझाईन आहे त्यावर टिप मारून घेतली आणि शिलाई मार्जिन सोडून मी कापड कट करून घेतले. जे गळ्याचे जे डिझाईनचे काप आहे ते मधला भाग कट करून घेतला, जसे मी व्हिडिओत दाखवलेले आहे त्याप्रमाणे. डिझाईन कट करून झाली. आता आपल्याला पायपिंग करायची आहे, तर कॉन्ट्रास्ट कलरचे कापड घेऊन एक साईडला टिप मारून घेतली, क्रॉस कपड्यात पट्टी काढलेली आहे आणि एक साईडला टिप मारून घेऊन पूर्ण आता पायपिंग करून घ्यायची आहे आपल्याला गळ्याला. आणि ही पट्टी काढताना कधी क्रॉस कपड्यातच काढायची, म्हणजे जी पायपिंग आहे ती आपली खूप सुंदर येते. सरळ पाया कपड्यात पट्टी काढून जर तुम्ही पायपिंग लावली तर ती व्यवस्थित येत नाही, त्यासाठी आपण क्रॉस कपड्यातच कधीही पट्टी काढायची.
एक साईडला पूर्ण पट्टी लावून झालेली आहे. एक्स्ट्राची पट्टी कट करून घेऊया आणि याला छोटे छोटे कट्स मारायचे. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, म्हणजे पायपिंग जे आहे ते एकदम सुंदर येते आणि फिनिशिंगने येते. छोटे छोटे कट्स मारून झाले. आता ही पट्टी आतल्या साईडला दुमडून याला डबल टिप मारून घ्यायची, म्हणजे पायपिंगच्या साईडला एक आणि एक टेन्शनचे अंतर सोडून दुसरी टिप मारायची, म्हणजे जी आपली पायपिंग आहे ती खूप सुंदर आणि फिनिशिंगने दिसते. एक टिप मारून झालेली आहे, पायपिंग करून झालेली आहे आपली. आता आपण दुसरी टिप कशी मारायची ती पाहूयात. का मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे दुसरी टिप मारून घेतली. या टिपेमुळे ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती खूप सुंदर आणि व्यवस्थित येते. पहा, दुसरी टिप मारून झालेली आहे. याचप्रमाणे मी दुसराही भाग तयार करून घेतलेला आहे. पहा, दुसराही पार्ट तयार झालेला आहे. तर आपण आता जो मधला पॅच आहे तो तयार करायचा. त्यासाठी मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते कट करून घेतले आणि त्याला अशी पायपिंग लावून घेणार आहे. एका साईडला वरच्या साईडला अशी पायपिंग लावायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. ही पायपिंग लावून झाली. आता आपण दोन्ही पार्ट याच्यावर अटॅच करूया. जसे व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आणि त्याला आपण टाचण्या लावून घेऊयात, म्हणजे आपल्याला टिप मारायला जे आहे ते एकदम सोपे होते. दोन्ही साईडला टाचण्या लावून घेतल्या आणि टिप मारून घ्यायची. सुरुवातीच्या साईडला असे लॉक करून घ्यायचे, म्हणजे डिझाईन आपली निघणार नाही. आणि यालाही मी डबल एक टेन्शनच्या अंतराने ठेवून असे डबल टिप मारून घेतली. एक पार्ट जोडून झाला. आता दुसऱ्या साईडला त्याच पद्धतीने मारून घ्यायचे. असे लॉक करायचे सुरुवातीला, दोन्ही साईडला सुरुवातीला लॉक करून घ्यायचे आणि डबल टिप मारून घ्यायची. आता आपल्याला याला टक्स मारून घ्यायचे आहेत.
पण जे डिझाईनचे तयार केलेले कापड आहे ते एक्स्ट्राचे कापड होते, ते कट करून घेतले आणि आता याला टक्स मारून आपल्याला पाठीची पट्टी लावून घ्यायची आणि वरच्या साईडला डिझाईन करायची आहे. अजून आपली एक डिझाईन तयार करायची राहिलेली आहे. टक्स मारून झाले. आता आपण कॅनव्हास पेपरवर डिझाईन तयार करून घेऊयात. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे डिझाईन आखून घ्या. तुम्ही वेगळी डिझाईन बनवू शकता याच्यासाठी. काठा जी पट्टी होती काठाची ती मी एकावर एक ठेवून अशी टीप मारून घेतली, म्हणजे जे काठ आहेत ते मोठे काठ तयार झाले. याला प्रेस करून घ्यायचे म्हणजे एकदम व्यवस्थित येते. एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले आणि याला थोडे प्रेस करून घ्यायचे. आणि हे जे प्रेस करताना जे कॅनव्हास कट केलेला आहे आपण डिझाईनसाठी तो आपण इस्त्रीच्या सहाय्याने प्रेस करून घेऊया, म्हणजे चिटकून घेऊया. इस्त्रीच्या सहाय्याने प्रेस केले. आता एक्स्ट्राचे जे आपण जे काठाचे कापड आहे ते कट करून घ्यायचे. तर जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे. हे पाहता काठ म्हणजे कॅनव्हास पेपरला काठ कमी पडत आहे, त्याच्यावर असे जोडून घेतले. मधला काठ कट केलेला काठ जोडलेला होता तो असा ठेवून जॉईन करून घेतला. हे पहा दोन्ही पार्ट तयार झाले आहेत. असं अस्तरला आणि मेन फॅब्रिक जे आपण तयार करून घेतले आहे ते चिटकून म्हणजे शिवून घेतले, टिपा मारून घेतल्या, एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले. आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. चारही साईडने पूर्ण पायपिंग करायची. तर त्यासाठी मी अशी पट्टी घेऊन एक साईडला टिप मारून घेऊन पूर्ण पायपिंग करून घेतलेली आहे. थोडे मी फास्ट दाखवलेले आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. हे पहा पट्टी जोडून झाली. छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, असे छोटे छोटे कट्स मारायचे आणि आतल्या साईडला दुमडून पायपिंग तयार करून घ्यायची. हे पहा अशी मी पायपिंग तयार करून घेतली, म्हणजे दोन्ही पार्ट असे पायपिंग लावून तयार झालेले आहेत आपले.
डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण ती ब्लाऊजला अटॅच करूया, जॉईन करून घेऊया. पहा, दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. जसे डिझाईन आहे आणि आपल्याला जॉईन करायचे आहे तिथे असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि टाचण्या लावून घ्यायच्या. दोन्ही पार्ट बरोबर आले का नाही हेही चेक करायचे. म्हणजे आपले अंतर जे आहे ते सेम यायला पाहिजे दोन्ही साईडचे. आणि चेक करून आपण असे जे टिप आहे ते टिप मारून घ्यायचे, म्हणजे जॉईन करून घ्यायचे. दोन्ही पार्ट मी जॉईन करून घेतले. जर डिझाईन खालीवरी होत असेल तर थोडेसे अंतर व्यवस्थित चेक करून खालीवरी करून घ्यायचे आणि टिप मारून घ्यायची. आणि पाठीची पट्टी जॉईन करून घेतली. पाठीची पट्टी लावून झालेली आहे. आता आपण ह्याला शो बटन तयार करूया. शो बटन लावायचे आहेत. ते शो बटन तयार करण्यासाठी मी एक बटन घेतलेले आहे आणि कापड घेऊन तयार करून घेतले. ह्या पद्धतीने मी 3 शो बटन तयार केलेले आहेत. आपण ते आता डिझाईनवर ठेवून लावून घेऊयात. ह्या पद्धतीने मी 3 शो बटन तयार केलेत. चला तर मग तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली? जर आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. कस्टमरला तर खूप आवडली. आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही अशा पद्धतीने डिझाईन तयार केली होती का, अगर केली तर कशा पद्धतीने केली, नक्कीच कमेंट करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि याचा संपूर्ण व्हिडिओ जर पाहायचा असेल कटिंग आणि स्टिचिंगचा, कारण प्रिन्स कट ब्लाऊज आहे, तर मला नक्कीच कमेंट करा, मी नक्कीच पूर्ण व्हिडिओ अपलोड करेन. अच्छा, स्लीव्ह डिझाईनचाही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.